नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आता साधारणपणे 12-12:30 होत आहेत दुपारचे. आजच्या दिवशी दिल्लीमध्ये उबाठाचे प्रमुख श्री उद्धव ठाकरे हे भेट देण्यासाठी आलेले आहेत. ते आता संसदेत पोहोचले. त्या अगोदर एक वार्ताहर परिषद झाली आणि त्याच्यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारला गेला की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आता येणार आहे, तेव्हा कॅन्डिडेट जर का मराठी असेल तर तुम्ही मराठी म्हणून त्यांना पाठिंबा देणार का? यावरती उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की अर्थात हा प्रश्न आता उपस्थित झालेला नाहीये, नावं पुढे आलेली नाहीयेत आणि मुख्य म्हणजे धनखड यांना का जावं लागलं या प्रश्नाचा आधी ओहापोह करायचा आहे. हे सगळं झाल्याशिवाय तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. असं उत्तर जरी उद्धव ठाकरे यांनी दिलेलं असलं तरी सुद्धा कालपासून दिल्लीमध्ये अशा प्रकारची चर्चा सुरू आहे आणि त्याला कारण असं घडलं की शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी मोदींची भेट घेतली 4 ऑगस्ट रोजी. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या ट्विटरवरती त्यांच्या सकटचा एक फोटोही टाकला आणि त्यांनी त्या ट्विटमध्ये असं म्हटलेलं होतं की <clears throat> कल मैंने संसद में माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मुलाकात की. मैं भारत की समृद्ध सांस्कृतिक विरासत के विभिन्न पहलुओं पर उनके बहुमूल्य समय और विचारों के लिए उनका धन्यवाद करती हूँ. तेव्हा अशा पद्धतीचा त्यांनी ऑपरेशन सिंदूरसाठी ज्या वेळेला विदेशामध्ये आपले प्रतिनिधी मंडळ गेलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा प्रियंका चतुर्वेदी होत्या. सर्वच पक्षांनी त्याच्यात सहकार्य केलं होतं, त्यात शिवसेनेच्या तर्फे त्या होत्या. परंतु या ट्विट नंतर आणि त्यांच्या फोटो नंतर इथे काही लोकांनी व्हिडिओ सुद्धा केले की शिवसेना ही मराठी उमेदवाराला ती पसंती दाखवणार का उपराष्ट्रपती पदासाठी. अर्थात त्याला प्रेसिडेंट पण आहे. काही वेळा म्हणजे भाजपने उभ्या केलेल्या कॅन्डिडेटच्या विरोधात जाऊन शिवसेनेने अशा प्रकारे मराठी उमेदवार म्हणून आपली पसंती नोंदवलेली होती आणि ते विरोधी गटामध्ये त्यांनी मतदान केलं होतं. अर्थात आता ते भाजप सोबत नाहीयेत, परंतु त्यांनी एक टेंडन्सी दाखवलेली होती की तुम्ही ज्या गटामध्ये आहात, म्हणजे इंडी आघाडीची जी बैठक राहुल गांधी यांनी बोलवली आहे त्याच्यात उपस्थित राहण्यासाठी मी आलोय हे सुद्धा उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. परंतु आपण ज्या गटात असतो त्या गटाच्या पलीकडे जाऊन मराठी कॅन्डिडेट म्हणून मतदान करण्याची एक पद्धती ही शिवसेनेने दाखवली, त्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला गेला असेल. अर्थात हा प्रश्न इतका सहजासहजी विचारला जातोय याचंही मला आश्चर्य वाटतं, कारण मराठी कॅन्डिडेट असेल तर असं जेव्हा कोणीतरी म्हणतं तेव्हा मराठी कॅन्डिडेट कोण ह्याचं उत्तर देण्याची म्हणजे उद्धवरावांनी तसा प्रश्न विचारला नाही, त्या प्रश्नकर्त्याला विचारायला पाहिजे होतं की तुम्ही मला प्रश्न विचारताय तर तुमच्या मनात कोण मराठी कॅन्डिडेट आहे? त्यात असा मराठी कॅन्डिडेट आहे असं आतापर्यंत तरी कुठेही पुढे आलेलं नाहीये. मोदींना त्या भेटल्या आणि ही नॉर्मल भेट सुद्धा असू शकते खासदारांची, म्हणून त्याच्या मागे हे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचं एकंदरीत जोडणं प्रकरण, ही गोष्ट मला तरी बरोबर वाटत नाही. कारण पण उपराष्ट्रपती हा महाराष्ट्रातून येणार अशी कुठलीही चिन्ह सध्या तरी दिसत नाहीयेत. म्हणजे महाराष्ट्रातून नाही, कदाचित मध्य प्रदेशात सुद्धा अनेक मराठी आहेत, अन्यत्र सुद्धा आहेत. तेव्हा प्रदेश सोडून द्या तुम्ही, परंतु मराठी भाषिक कोणीतरी होणार आहे असं ॲश्युम करून विचारलेला हा प्रश्न होता. त्याचं मला आश्चर्य वाटलं, त्याच्यासाठी हा छोटा व्हिडिओ करते आहे. चतुर्वेदींचं ते ट्विट, ठाकरेंचं हे वक्तव्य आणि त्यांची भूतकाळामधलं त्यांचं एकंदरीत वर्तन किंवा त्यांची भूमिका या संदर्भातली, ह्यामुळे हा प्रश्न पुढे आलेला आहे असं मला वाटतं. सो तुम्हाला काय वाटतं या विषयावरती? माझे जे ईमेल ID मी दिलेला असतो व्हिडिओ सोबत, त्याच्यावरती जरूर तुमच्या कॉमेंट्स कळवा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू. नमस्कार.